झोप ही फक्त विश्रांतीसाठी नाही, तर ती आपल्या हॉर्मोनल सिस्टीमचं संतुलन ला राखणारी एक महत्त्वाची गोष्ट आहे. मी अनेक रुग्णांमध्ये पाहतो की ते आहार पाळत असतात, व्यायामही त्यांचा सुरू असतो, तरीसुद्धा वजन काही केलं कमी होत नाही. आणि जेव्हा त्यांच्या आम्ही लाईफस्टाईलमध्ये पाहतो तेव्हा असं लक्षात येतं की त्यांचा सगळ्यात दुर्लक्षित भाग म्हणजे त्यांची झोप आहे. रात्री नीट झोप न लागणं म्हणजे केवळ थकवा येणं नाही आहे, त्याचा थेट संबंध आपल्या शरीरातील भूक नियंत्रित करणाऱ्या हॉर्मोनशी असतो. हे बघा, दोन महत्त्वाचे हॉर्मोन असतात, एकाचं नाव आहे ग्रेलिन आणि दुसरं लेप्टिन. यांचा जो समतोल असतो तो झोपेवर अवलंबून असतो. ग्रेलिन हे आपल्या भूक वाढवणारा हॉर्मोन आहे, तर लेप्टिन हे पोट भरल्याचं जाणीव देणारं हॉर्मोन आहे. झोप नीट नाही झाली की ग्रेलिन वाढतं आणि लेप्टिन कमी होतं. थोडक्यात काय, तर मग सकाळी उठल्यानंतर नको असलेली भूक लागते, दिवसभर आपल्याला अन्नावर कंट्रोल राहत नाही, सतत काही ना काही खावंसं वाटतं. त्यामुळं काय होतं, कॅलरीजसुद्धा आपल्या शरीरामध्ये जास्त जातात. याशिवाय झोप कमी झाल्यामुळं आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल नावाचं एक स्ट्रेस निर्माण करणारं हॉर्मोन वाढतं आणि कॉर्टिसॉल वाढलं की शरीर मग चरबी साठवायला लागतं, विशेषतः पोटाच्या आजूबाजूला. म्हणजेच झोप आणि वजन यांचं अगदी नातं खोल आहे. फक्त एवढंच नाही, तर झोप न नीट न झाल्यामुळं दुसऱ्या दिवशी तुमच्या कामावर तुम्ही नीट लक्ष केंद्रित करू शकत नाही, थकवा येतो, व्यायाम करण्याची अजिबात इच्छा होत नाही. त्यामुळं शरीर शरीरामध्ये जी फॅट बर्निंग प्रक्रिया आहे तीसुद्धा मंदावते. याचा सरळ अर्थ असा आहे की वजन कमी करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आहारात व्यायामा इतकंच महत्त्वाची झोप आहे. आणि ठराविक वेळेला झोपायला जाणं, झोपेच्या आधी अर्धा तास स्क्रीन बंद करणं, शांत वातावरणामध्ये झोपणं आणि झोपेच्या आधी हलकं जेवण घेणं, या छोट्या छोट्या सवयी वजन कमी करण्यामध्ये अगदी मोठा फरक घडवतात. जर वजन नियंत्रणात आणायचं असेल ना, तर पहिल्यांदा झोप नियंत्रणात आणा. धन्यवाद.